आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. आज 3 जुलै, माजी आमदार मालोजीराजे यांचा वाढदिवस. 5 वर्षे आमदार म्हणून काम करता असताना शहरात केलेली भरीव कामगिरी, क्रीडा क्षेत्रातलं काम, फुटबॉल क्षेत्रातलं काम, शिक्षण क्षेत्रातलं काम, सामाजिक क्षेत्रातलं काम, या सगळ्या जोरावर अनेक वर्षे मालोजीराजे हे नाव चर्चेत आहे. वर्षभरापूर्वी त्यांचे वडील शाहू महाराज हे खासदार झाले. खासदार होत असताना मालोजीराजे यांनी लावलेली फिल्डिंग अतिशय महत्त्वाची होती. त्यामुळे गेले वर्षभर छत्रपती घराणं चर्चेत आहे. आज एका वेगळ्या कारणानं माजी आमदार मालोजीराजे हे चर्चेत आलेले आहेत, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं लागलेल्या फलकामुळं. आज त्यांचा वाढदिवस. काल शहरात अनेक ठिकाणी त्यांना शुभेच्छा देणारे फलक लागले आहेत. यामध्ये 2 फलक हे महत्त्वाचे आहेत, ज्याची चर्चा आज शहरात नव्हे जिल्ह्यात सुरू झालेली आहे. शारंगधर देशमुख हे काँग्रेसचे गटनेते अनेक वर्षे होते. सतेज पाटील यांची साथ त्यांनी सोडली आणि आता ते शिवसेना शिंदे गटात आलेले आहेत. शिंदे गटात गेल्यानंतरही त्यांनी आता मालोजीराजे यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक फलक लावले आहेत. हेच फलक आता चर्चेचे विषय ठरलेत. म्हणजे शिवसेना शिंदे गटात असलेल्या शारंगधर देशमुख यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मालोजीराजेंना शुभेच्छा देताना भगव्या शुभेच्छा दिलेत, कारण त्याचं बॅकग्राऊंड आहे ते भगवं आहे. मुळात मालोजीराजे काँग्रेसचे, पण विधानसभा निवडणुकीत जे काय नाट्य घडलं, माघारीचं नाट्य घडलं, तेव्हापासून काँग्रेस अर्थात मालोजीराजे आणि आमदार सतेज पाटील यांच्यात फारसं सख्य राहिलेलं नाही. अचानक मधुरिमा राजे यांनी माघार घेतली आणि राजू लाटकर यांना हे अपक्ष असताना त्यांचा काँग्रेसनं त्यांचा प्रचार करावा लागला, त्यांना उमेदवारी द्यावी लागली, यामुळे पराभव झाला. 6 महिन्यानंतर अचानक संजय पवार यांनी 2 दिवसापूर्वी आरोप केला की या माघारीमागं कोणतं तरी महत्त्वाचं कारण आहे, शिवसेनेच्या उमेदवाराला बाय देण्यासाठी ही माघार आहे, असा गंभीर आरोप त्यांनी केला होता. आणि नेमकं दुसऱ्याच दिवशी शारंगधर देशमुख यांचे फलक झळकले. यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकमेकांत गुंतवत आगामी काळात मालोजीराजे हे शिवसेनेत तर जाणार नाहीत ना, अशी चर्चा सुरू झाली आणि शंका घेण्यात येऊ लागली. खरं तर शाहू महाराज हे काँग्रेसचे खासदार आहेत.
नुसते काँग्रेसचे खासदार नाहीत तर अनेक वर्षे काँग्रेसचा विचार जपणारे, त्या पावलावर पाऊल ठेवून जाणारे हे खासदार आहेत. त्यामुळं मालोजीराजे यांच्याबद्दल गेल्या 2 दिवसात जे काय वादळ उठलेलं आहे, चर्चा सुरू झालेली आहे, त्याचा निश्चितपणे मालोजीराजेंनी खुलासा केलेला आहे. या शुभेच्छा ह्या फक्त शुभेच्छा पुरत्या आहेत, या फलकाचे वेगळे कोणतेही अर्थ काढू नका असा स्पष्ट खुलासा त्यांनी केलेला आहे. कारण शुभेच्छा देणारे हे बालपणापासूनचे मित्र आहेत, त्यामुळे मैत्रीपोटी त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपली दिशा, राजकीय दिशा स्पष्ट आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तरीही 4 वर्षानंतर होणारे जी काय लोकसभा निवडणूक आहे, ही लोकसभा निवडणुकीत मालोजीराजे हे महायुतीचे उमेदवार असणार का अशी शंका आत्तापासूनच घेण्यात येऊ लागली आहे. त्यासाठी संजय मंडलिक हे दावेदार निश्चितपणे आहेत. त्यांना गेल्या काही महिन्यापासून आमदारकी, विधान परिषदेची आमदारकी बहाल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तसं झालं तर मालोजीराजे यांचा मार्ग मोकळा होणार हे नक्की आहे. तरीही मालोजीराजे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की आपली दिशा स्पष्ट आहे, त्यामुळं या फलकाचे वेगळे राजकीय अर्थ कोणतेही काढू नका असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळं फलक, मालोजीराजेंचा एकूण खुलासा आणि संजय पवारांचा आरोप या सगळ्या पार्श्वभूमीवर वाढदिवसाच्या निमित्तानं मालोजीराजे मात्र आज बरेच चर्चेत आलेले आहेत. अचानक घेतलेली माघार, आता लागलेले फलक, या सगळ्या गोष्टी कार्यकर्ते आणि समाज माध्यम किंवा अन्य काही जण आपापल्या सोयीनं अर्थ लावून मालोजीराजे यांच्या आगामी राजकीय दिशा काय असेल हे एकमेकात चर्चा करत आहेत. दसरा चौक आणि देवल क्लबमध्ये वर जवळ लागलेले फलक हे मालोजीराजेंच्या आगामी राजकीय दिशा तर दाखवणार नाहीत ना, याची चर्चा वेगावलेली आहे. त्यांनी खुलासा केलेला आहे, तरीही चर्चा मात्र जोरात सुरू आहे त्या भगव्या शुभेच्छांची आणि शिवसेनेतल्या नेत्यांनी दिलेल्या शुभेच्छांचीच. त्यामुळे आता आगामी काळात काय होणार, अजून 4 वर्षे लोकसभेला आहेत, त्यामुळे पुलाकडून बरंच पाणी वाहून जाईल. त्यामुळे आगामी निवडणुकीत कोण उमेदवार असतील, मुळात कुणाला तिकीट मिळेल, महायुती स्वतंत्र लढेल की महाविकास आघाडी, काय होईल, हे सगळ्या जर तरच्या चर्चा आहेत. आत्ता त्या चर्चा सुरू आहेत, पण फलक लागला आणि मालोजीराजेंच्या एकूण राजकीय पुढच्या दिशाविषयी चर्चा सुरू झाली हे मात्र नक्की आहे. आपल्याला अशाच आगामी काळातल्या काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद.